स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिले. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारे सुमाने श्वासांचे स्वामी चरणी वाहिले. तारणहार सगुण साकार, सदा हा तैसे धावून ये, अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला ने. प्रजा स्वामींचे मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, shri Swami Samarth जय जय स्वामी.
shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, सर्व स्वामी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. आज आहे गुरुवार, तर मी माझी दररोजची देवपूजा कशी करते आणि कोणत्या सेवा करते ते मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. इथे मी देवतांची मांडणी करून घेतलेली आहे. महादेवाच्या पिंडीला कधी हळदी कुंकू लावत नाही तर भस्म लावतात, त्यामुळे भस्म लावलेला आहे. स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध आणि बाकीच्या देवांना हळदी कुंकू लावलेला आहे. फुलाशिवाय देवपूजा अपूर्ण वाटते, त्यामुळे फुलं अर्पण केलेली आहेत आणि नैवेद्याचा अर्पण करते. जेव्हाही आपण महाराजांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा आपल्याला भरीव चौकोन तयार करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा असतो. आता ही संपूर्ण देवपूजा झाल्याच्या नंतर महाराजांची आरती घेते. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती व त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती करून घेते. तर तुम्हीसुद्धा सर्वजण आरती घ्या आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या महाराजांपाशी नक्कीच व्यक्त करा. मला माहिती आहे की महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत ते. सेवा श्री गणपतीची. गणपती अथर्व शिष्य. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपते नमः. ओम गण गणपते नमः. गणपती अथर्व शिष्य श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रारण्यशीर्षा देवी गौरीपुत्र विनायकं भक्तवत्सल्य स्मरे नित्यम आयुः कामार्थ सिद्धिः. सरस्वती स्तोत्र. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. श्री श्री स्वामी चरित्र अवतारिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुब्रह्माय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतंबर दिगंबर यतिवर्णी स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वद्राव्यलक्षणम् एवं नित्यविमलमचलं सर्वाधि साक्षभूत भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. प्रथमाध्याय मंगलाचरण कार्य सिद्धार्थ देवतास्तव आधार स्वामी चरित्रा कोणे वाचे कथन केलेसे. श्री गुरु कदली वनातून आले, श्री गुरु प्रकटले भुवरी वस्तू. श्री गुरु चरित्र अवतारिका. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणावर दी शांभ्या नमः. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रथमा मंगल अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार. सर्वात प्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो अशीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि माझ्या छोट्याशा एका व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे प्रतिभा सॉरी भारती ताईंसाठी. भारती बाबर एक माझ्या कमेंट्स करतात मला किंवा त्या माझ्या सबस्क्रायबर आहेत, तर त्या प्रत्येक वेळेस मला कमेंट्स करतात आणि त्यांच्या कमेंटचं उत्तर मला द्यायचं आहे. तर हा जो छोटासा ब्लॉग आहे किंवा व्हिडिओ आहे तर तो भारतीताईंचं याच्यामध्ये उत्तर मिळणार आहे. आणि आतापर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं आहे की मी कशा पद्धतीची सेवा करते आणि कशी करते. ही माझी दररोजची सेवा करण्याची पद्धत आहे. प्रत्येक सेवकांची पद्धत करण्याची वेगवेगळी आहे, प्रत्येक सेवकांची सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर शक्यतो मी माझ्या संपूर्ण सेवा ह्या सकाळी करून घेते. सेवेमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की सर्वात प्रथम मी गणपती अथर्व शिष्य म्हणजे आधी देवपूजा करून घेते, महाराजांची आणि गणपतीची आरती करून घेते. त्यानंतर गणपती अथर्व शिष्य, गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र या चार गोष्टींच्या सेवा मी सकाळीच करून घेते. आणि संध्याकाळी काळभैरव अष्टक वगैरे संध्याकाळी म्हणते, परंतु सकाळीच मी ह्या मोस्ट सेवा आहे त्या करून घेते. तर मी सकाळी दहा वाजता शक्यतो मी दहा वाजता सेवेला बसते, म्हणजे देवपूजा करायला बसते आणि साडे अकरा वाजेपर्यंत माझ्या ह्या संपूर्ण सेवा होत असतात. आता ज्या सेवकऱ्यांना किंवा ज्या महिलांना गणपती अथर्व शिष्य, गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र येत नाही त्यांनी हे यूट्यूबला जरी लावून दिलं तर खूप छान छान व्हिडिओ आहेत यूट्यूबमध्ये, तर तिथे सुद्धा तुम्ही ते ऐकू शकता. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की आज गुरुवार आहे, तर गुरुवारमुळे मी खास कोणती सेवा केलेली आहे. तर तर आज गुरुवार आहे त्यामुळे गुरुवारची एक मी वेगळी सेवा करत असते, तर ती सेवा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्रत्येकाकडे नित्यसेवा आहे, तर हे माझं खूप जुनं नित्यसेवा आहे, आता नवीन नित्यसेवा आलेली आहे. तर माझ्या जुन्या नित्यसेवामध्ये श्री स्वामी चरित्र अवतारिका इथे तुम्हाला दिसेल, श्री स्वामी चरित्र अवतारिका आहे. तर हे मी पूर्ण वाचत असते, फक्त दोन पेजमध्ये आहे, कारण की याच्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे प्रत्येक अध्याय म्हणजे जे स्वामी चरित्र सारामृत आहे त्यातले छोटे छोटे सार याच्यामध्ये सांगितलेले आहेत आणि हे फक्त एक ते दीड पेजमध्ये आहे. तसं काय असं नाही की मी स्वामी चरित्र सारामृत वाचत नाही, ते मी दररोज वाचते, परंतु गुरुवार हे मी पूर्ण वाचून घेत असते. आणि त्यानंतर दुसऱ्याच पेजवरती आहे श्री गुरुचरित्र अवतारिका, इथे तुम्हाला दिसेल श्री गुरुचरित्र अवतारिका. तर आपण गुरुचरित्राचा हा ग्रंथ पाचवा वेद आहे, तो दिव्य ग्रंथ आहे आणि आपण तो दररोज उघडून वाचू शकत नाही. त्यामुळे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्री गुरुचरित्र अवतारिका म्हणजे प्रत्येक अध्याय याच्यामध्ये सांगितलेले आहेत. गुरुचरित्रामध्ये जेवढे त्रेपन्न अध्याय आहेत त्या प्रत्येक त्रेपन्नचे एक एक सार याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि हे दोन ते तीन पेजमध्ये आहे. तर आपण पूर्ण गुरुचरित्र वाचण्याचं जे फळ आहे तर ते फळ आपल्याला फक्त श्री गुरुचरित्र अवतारिका वाचल्यामुळे मिळू शकतं.
तर अशा पद्धतीची माझी ही खास गुरुवारची सेवा असते. ह्या दोनच सेवा मी वेगळ्या गुरुवारी करते, पण नित्यनेमाने दररोज माझ्या ह्या सेवा असतातच. तर आता मला भारतीताई बाबर यांच्या कमेंटचं उत्तर द्यायचं आहे की मी बऱ्याच वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी प्रेग्नेंट आहे, मी प्रेग्नन्सीमध्ये ह्या सेवा करते किंवा त्या सेवा करते. तर आता मला त्यांनी विचारलेलं आहे की ताई प्रेग्नन्सीचा कितवा महिना आहे. आज गुरुवार आहे त्यामुळे मला हे सांगावं नक्कीच आवडेल आणि त्याचबरोबर मला महाराजांची आरतीही मिळाली होती, पण कदाचित महाराजांचंच इच्छा असेल की आता मी हे सांगावं आणि त्यामुळे मी छोटासा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर भारतीताईंच्या कमेंटचं उत्तर की मला आता पाचवा महिना सुरू झालेला आहे आणि मला पहिले पाच वर्षाचा मुलगा आहे, सॉरी साडेपाच वर्षाचा माझा मुलगा आहे, त्याचं नाव आहे आरुष आणि तो स्कूलला वगैरे जातो. आणि आता मी सेकंड टाइम I होणार आहे. आता मुलगी होण्यासाठी मुलगा होण्यासाठी काय सेवा केला अशा मला कमेंट्स येतील. तर मी तुम्हाला खरं सांगते, मुलगी होण्यासाठी मुलगा होण्यासाठी मी कोणती विशेष सेवा केली नाही. महाराजांना फक्त एकच म्हणते की स्वामी महाराज, जे काही माझ्या आयुष्यात होणार आहे किंवा जे काही माझ्या आयुष्यात बाळ येणार आहे तर ते सर्व गुण संपन्न, बुद्धिमान आणि शांत स्वभावाचं असू द्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला माझ्याकडून चांगले संस्कार घडू द्या आणि तुमचाच एक सेवेकरी माझ्या पोटी येऊ द्या, असंच मी महाराजांना प्रत्येक वेळेस म्हणत असते. मुलगा होणं मुलगी होणं हे आपल्या हातामध्ये नाही, हे पूर्णपणे स्वामी महाराज देतात. आणि खरं मनापासून मलाही वाटतं की मला मुलगी व्हावी आणि त्यासाठी मी एक सेवा करते, ती म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण. आमच्या केंद्रामध्ये अनेक ठिकाणी पारायण असतात दुर्गा सप्तशतीचे आणि तिथे जाऊन मी हजेरीसुद्धा लावत असते, पारायण करत असते. घरी आपण एक पारायण करतो, पण जेव्हा सामुदायिक पारायण करतो तेव्हा त्यांची संख्या ही डबल ट्रिपल झालेली असते. त्यामुळे खास मुलीसाठी ही एक वेगळी मी सेवा करत असते की मी दुर्गा सप्तशतीचं पारायण करते आणि संपूर्ण संकल्प स्वामी महाराजांवर सोडून देते की स्वामी महाराज मी ही मुलीसाठी करते, परंतु माझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्ही मला द्या. अशा पद्धतीने मी प्रेग्नन्सीमध्ये सेवा करत असते आणि माझी प्रेग्नन्सी मी खरंच खूप छान एन्जॉय करते, हसत खेळत एन्जॉय करते. मी कोणता योगा क्लास जॉईन केलेला नाही, मेडिटेशन जॉईन केलेलं नाही, परंतु हो मी अशा वेगवेगळ्या गोष्टी करते ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडतील. एक माझं रुटीन मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. जर तुम्हाला आवडत असेल माझं रुटीन पाहिला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा माझा प्रयत्न करेल. की झाली एक छोटीशी सेवा होती आणि भारतीताईंचं प्रश्नांचं उत्तर मला द्यायचं होतं, त्यामुळे छोटासा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मैत्रिणी व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.